नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की बंड्याला दारू पाजून अनिकाने पाठीमध्ये आणलेलं असतं आणि ह्या दोघी मात्र त्याला शोधत असतात आणि त्याला बोलत असतात, बंड्या कुठे गेलास तू, कधीपासून आम्ही शोधतोय तुला, असं बोलून त्यांना बंड्या सापडल्यानंतर त्या बंड्याला घेऊन आतमध्ये चाललेला असतात. तेवढ्यातच तिथे अचानक प्राजू येते आणि प्राजू बोलते, अरे बंड्या तू इथे, तू कसा काय इथे आलास? तर त्या बोलतात, आम्हीच आणलं आहे. ते बोलते, बरं ठीक आहे, पण त्यांनी कपडे कसे घातले आहेत, तर एवढा असा अस्ताव्यस्त का आहे? तर ती बोलते, काही नाही प्राजू, आम्ही निघालो ना त्याला नवीन ड्रेस आणण्यासाठी, म्हणून तर घेऊन चाललो आहे आम्ही, अशी ती मैत्रीण बोलते. तर प्राजू बोलते, हो का, बरं चालेल, मग चला कमलीला भेटला का तो? तर ती बोलते नाही. आणि प्राजूला तिथून बाजूला घालवण्यासाठी ती बोलते की प्राजू अगं आंटी तुला शोधत होत्या, विचारत होत्या तू कुठं आहेस, जा बघू आम्ही बघतो, ह्याला घेऊन जातो, असं बोलतात आणि प्राजू तिथून निघून जाते. इकडे Kamali म्हणत असते, ऋषी सर खरंच तुमची इथली पार्टी किती भारी आहे ना. तर यावरती साहेबराव म्हणतात, हो आम कसं आहे ना, आमच्या मॅडमने एक क्रिएटिव्हिटी सांगितली आणि त्यानुसार हे सगळं मी करून घेतलं आहे, असं बोलत असतो. त्यावरती निंगी म्हणते, खरंच कसली भारी आहे ना तुमची पार्टी. तर ऋषी बोलतो, हो Kamali आमच्या इथं पार्टी ग्रँड असतातच, पण काय आहे ना Kamali, तुम्ही आला त्यामुळे खूप स्पेशल झाली, असं बोलून तो ते दोघे एकमेकाकडे पाहत असतात, कारण की त्याला समजत असतं की Kamali आल्यामुळे आपली पार्टी स्पेशल झाली आहे. इकडे मात्र प्राजू तिच्या आईकडे येते आणि आईला बोलते, आई तू मला बोलवलं होतंस का? तर तिची आई बोलते, नाही मी नाही तुला बोलवलं. त्यानंतर आई बोलते, चल आता केक कटिंगची वेळ झाली आहे, आपण केक कट करून घेऊ. त्यानंतर निंगी साहेबरावाला म्हणत असते, ऋषी सर मला हे सांगा, तुम्ही दिवाळीचे आकाशकंदील आत्ता का लावले आहे तिथे? त्यानंतर साहेबराव म्हणतात, अरे तुला काय माहिती आहे का, दिवाळीचे कंदील इथे का लावलेत माहिती आहे का आपण? कारण की आता आमची प्राजू बेबी आता अठरा वर्षाची होणार आहे ना, मग कसं आहे ते आता आपल्या मॅडमचं दिवाळं काढणार आहे म्हणून लावली आहेत, असं बोलल्यानंतर मात्र सगळे हसायला लागतात. आणि त्यानंतर तिला साहेबराव बोलतात, हस की जरा, हस की, का रडते जरा? ती म्हणते, आपण रडत नाही बरं का, आपण रडवत असतो, असं ती बोलत असते. आणि ह्यांची चेष्टा मस्करी चालू असते, कारण की ती तिच्या पार्टीमध्ये बोलत असते, आमच्या गावाकडे तसली पार्टी नसते ना, हे आकाशकंदील एवढं भारी भारी सजावट असलं काय नसतं आमच्याकडं, असं ती बोलत असते. आणि तिची चेष्टा करत असतात साहेबराव, कारण की निंगी बोलते, आपण काय रडत नाही बरं का, आपण रडवत असतो असं आहे आपण, असं त्यांना बोलत असते साहेबरावांना. तेवढ्यातच तिथे प्राजू येते, प्राजू बोलते कमळीला, Kamali तू बंडूला भेटलीस का गं? तर बोलते, बंडू आलाय? तर बोलते, हो तो आलाय ना, तू भेटली नाहीस का त्याला? मी मगाशी त्याला तिथेच पाहिलं. तर ते निंगी बोलते, नाही आम्ही तर त्याला बोलवलं नाही, मग कोणी सांगितलं त्याला? तर तर बोलते, अगं त्या दोघी होत्या ना त्याच्याबरोबर. ते बोलते, हो त्या दोघींनी सांगितले का? या माकडी निंगी म्हणते, त्या माकडीने काय तर घोळ केला आहे बघ. त्यावरती ऋषी बोलतो, त्याला फोन लावून बघूया आपण कुठं आहे ते, थांब. तर नंतर ऋषीकडे बोलतो, तुझा नंबर आहे का? तर आहे नंबर, असं करून ना तिला फोन लावण्यास घेतात.
इकडे अनिका जवळ आलेली असते बंडूच्या, बोलत असते, ए मूर्खा इकडे आहेस का तू? आ तुला कळत नाही का रे, कुठे गेला होतास तू? आ त्यावरती तो बोलत असतो, मला कमळीकडे जायचं आहे, कमळीकडे जायचं आहे, चला जायचं आहे मला कमळीकडं. त्यानंतर अनिका बोलते, हो चल कमळीकडे जायचं आहे. तेवढ्यातच काय होतं, त्याचा फोन वाजतो आणि तो फोन उचलणार तेवढ्यात ती पाहते ऋषीचा फोन असतो. मग ती फोन त्याला उचलून देत नाही, बोलते कोण आहे, कोणाचा नाही फोन. तर तो बोलत असतो कमळीचा फोन आहे ना, ते मला फोनवरती बोलायचं आहे. तर ती काय फोनवरती बोलून देत नाही. नंतर बोलते चल तुला कमळीला भेटाय ना, चल आपण पटकन जाऊया पार्टीमध्ये जाऊया. पार्टी म्हणल्यानंतर तो मात्र नशेमध्ये असल्यामुळे फक्त नुसता नाचतच असतो. त्यानंतर अनिका काय करते, त्याला आत घेऊन जाते आणि बोलते आता कमळीचा कसा बँड लावते ना ते पाहतच राहा असं बोलून ना त्यावरती हे बोललेली असते. तिची फ्रेंड बोलते की अगं काय करायचं आहे ते लवकरात लवकर कर अनिका, कारण की प्राजूने त्याला पाहिलं आहे, कोण घरात सगळ्यांना समजायच्या आधी आपल्याला काही तर केलं पाहिजे. मग अनिका बोलते काय शट, प्राजूनं पाहिलं आहे, आता मला लवकरात लवकर काही तर करावं लागेल, नाहीतर सगळ्यांना समजेल माझा प्लॅन असं बोलते. इकडे ऋषी मात्र त्याला फोन करत असतो बंड्याला, पण तो काही फोन उचलत नसतो. तो बोलतो कमळीला, तो तर काही फोन उचलत नाही. तर त्या बोलतात राहून दे ऋषी सर, आम्ही जाऊन शोधतो त्याला. इकडे त्या दोघी शोधण्यासाठी येतात. तर निंगी बोलते तू इकडे बाजूला जा, मी वरती जाऊन शोधते तो कुठं आहे ते. हाक मारत असता पण तो काही सापडत नसतो. नंतर निंगी वरती जाते आणि Kamali बाजूला घरात आत आसबाजूला शोधत असते त्याला, कारण तो कसा अचानक आला त्यांना काही सांगितलं नाही आपल्याला तो आलेला, हे त्या दोघींचं चाललेलं असतं. कारण की त्या बोलतात आम्ही तर त्याला इन्व्हाइट केलं नव्हतं, मग कोणी सांगितलं त्याला, असा कसा तो आला, हा विचार त्या असतात. इकडे मात्र त्याला किचनमध्ये अनिका घेऊन आलेली असते आणि तो केक खाऊन बोलतो, अरे बापरे डोंगरा एवढा केक आहे का काय, कसं चढायचं तर काय करायचं हा केक बघून, असं बोलत असतात. तर तिथे अनिका त्या येतात तर बोलतात अरे डोंगरा एवढा केक आहे ना, आता हा केक घेऊन ना तू काय करायचं आहे, हॉलमध्ये जायचं आहेस. आणि तिकडं मग तो बोलतो मला तिकडं कोण भेटणार ना Kamali, तर बोलतो हो Kamali भेटणार, निंगी पण असेल ना आमची तिथं. ते बोलते हो निंगी पण असणार, जा पटकन तू केक घेऊन जा, कमळीची मदत करायची आहे ना तुला, हेल्प करायची आहे ना, मग कमळीची हेल्प कर, खल जा तू केक घेऊन असं बोलतात. आणि तो ना केक घेऊन जातो आणि तो एवढा नशेमध्ये असतो की त्याला चालायला येत नसतं. आता अनिका बोलते आता खरी मज्जा येणार आहे. आणि ह्या दोघी मात्र खरंच टेन्शनमध्ये असतात, आता काय होणार आहे ह्याची त्यांना भीती वाटत असते. हा आपला मस्तपैकी बंडू केक उचलतो आणि घेऊन जाण्यासाठी निघतो. जेव्हा तो केक हातामध्ये घेतो तेव्हा केक मोठा असल्याने त्याला एक तर नशेमध्ये असल्यामुळे त्याला नीट चालता येत नसतं आणि तो चालत चालत जातो, पण तो नीट चालत नसतो आणि भेलकंडत असतो. जेव्हा तो हॉलमध्ये केक घेऊन येतो तेव्हा मात्र सगळी त्याच्याकडे पाहत असतात की असं कोण आहे माणूस ज्याच्या अंगावरती कपडे नाहीत, वेड्यासारखा असा कसा तो केक घेऊन आला आहे. इकडे मात्र Kamali शोधत असते आणि हाक मारत असते, बंड्या बंड्या कुठं आहेस तू, असं शोधत असते, पण तो कुठंच नसतो. ही आलेली असते तिच्या आईच्या रूममध्ये आणि साधना मावशी रूममध्ये आणि ती झोपलेली असते. तोंडावरती पांघरून घेतल्यामुळे तिचा काही चेहरा त्यामध्ये दिसत नसतो.
इकडे फक्त बाकीचे मस्तपैकी पार्टी एन्जॉय करत असतात. ह्यांना खरं माहीतच नसतं आता काय चाललेलं आहे आणि कोण केक घेऊन आलेला आहे आणि ह्यांची आपली मस्तपैकी बोलणे चालू असतात. त्यानंतर Kamali तिच्या साधना मावशीला बघते आणि बघते ते तिच्या पायाला पट्टी आहे आणि ते बघून तिला वाईट वाटलेलं असतं आणि ती काय करते मग त्या पट्टीच्या हातावरती थोडाच ती हात ठेवून तिला उठवणार असते. ह्या प्रयत्नातच ती असते आणि बोलत असते साधना मावशी असं बोलून तिने तिच्या पायावरती हात ठेवलेला असतो आणि तुम्हाला एवढं लागलं आहे का असं ती म्हणणार आणि त्यांना उठवणार असते. एवढ्यातच काय होतं, मोठा आवाज काय तर आलेला असतो, कारण की इकडं काय झालेलं असतं, बंड्याच्या हातातून केक खाली पडलेला असतो आणि तो केक पडलेला पाहून मात्र आता नयनताराचा चेहरा लालबुंद झालेला असतो. इकडे प्राजीलाही वाईट वाटलेलं असतं की असा कसा केक पडला आणि सगळे शॉक झालेले असतात. हे नेमकं झालं तर काही कोणालाच कळत नाही. त्यावरती मात्र नयनतारा आता जोरात चिडलेली असते आणि ओरडत असते, ए कोण रे तू मूर्ख माणसा, कसा केक पडला असं बोलतात. त्यानंतर तेवढ्यातच ऋषी पुढे येतो आणि बंड्या उठ उठ, काय झाले तुला, असा का करतोयस बोलून ऋषी त्याला उठवायचा प्रयत्न करत असतो, पण त्याला नीट उठता येत नसतं. त्यानंतर त्याची आई बोलते, ऋषी थांब तू जरा, कोण आहेस रे तू, काय रे, काय आहेस का तू, नशेमध्ये आहेस का काय, काय मूर्खासारखा चालतोयस अशी बोलते आणि ती पाणी घेते आणि त्याच्या तोंडावरती मारते, बोलते आता झालास का, आता आलास का, दिसते का तुला जग, आलास का तू शुद्धीवरती असं बोलते आणि त्याला बडबडू लागते, ए एक तर तू आधी गरीब आहेस ते आहेस आणि एक तर तू नशेमध्ये माझ्या घरामध्ये आलेला आहेस, हां, आणि आता तू काय केलं आहे, सगळा माझा केक, माझ्या मुलीचा बड्डे स्पॉईल केला आहेस, केक खराब केलेला आहेस, हां, कोण आहेस तू, एक भिकारड आहेस का रे, हां, तुझं काय इथं काम होतं घरामध्ये असं बोलत असते. साहेबरावांना सुद्धा वाईट वाटत असतं की आता ह्या बंड्याचं काय खैर नाही, मॅडम काय आता त्याला सोडणार नाही, म्हणून त्या बंड्याला बोलत असतं, बंड्या चल तू उठ बाहेर चल असं बोलत असतात आणि त्या बंड्याला उचलून घेऊन बाहेर घेण्यासाठी निघाले असतात. ते सतीशरावही बोलत असतात की जावं त्याला बाहेर घेऊन जावा म्हणून ऋषी आणि ते दोघेजणी मिळून त्याला घराच्या बाहेर घेऊन जात असतात. बंड्या मात्र म्हणत असतो, माझी काही चूक नाही, मी काही चुकून केलेलं आहे, माझी चूक नाही असं समजवत असतो. ऋषी सर माझं ऐकून तर घ्या, माझी चूक नाही. नंतर साहेबराव त्याला बाहेर येऊन म्हणतात की बंड्या काय झाले तुला, असं का करायला लागलायस बाबा, जा तू आता इथून बोलत असतात. पण तो काय साहेबरावला ऐकत नाही, तो आतमध्ये जातो, बोलतो हो मॅडम माझी काही चुकी नाही ह्यामध्ये, मला इथं मी मुद्दाम आले नाही, मला बोलवलं आहे पार्टीला असं मध्ये असं बोलत असतो. तर ती बोलते काय रे तुझी लायकी तर काय आहे का इथं पार्टीला येण्याची, मी चांगलंच ओळखते असल्या माणसांना, फुकटचं खायला येता घरी, काय तुम्हाला मॅनर्स वगैरे शिकवलेत नाही तुमच्या आईवडिलांनी. तेव्हा मात्र बंड्याला राग येतो आणि बोलतो, ए माझ्या आईचं आईवडिलांचं संस्कार काढायचे नाही, का माझ्या आईवडिलाचं नाव काढलं तुम्ही, हां मी इथं मुद्दाम आलेलो नाही आहे, मला बोलवलं होतं, तुम्ही विचारा इथे, मला इन्व्हिटेशन आलं होतं म्हणूनच इथं आलो आहे, मी तुमचं फुकटचं खायला आलेलं नाही, मी काय भिकाडा नाही असं तो म्हणत असतो. आणि कारण तिच्या मात्र मैत्रिणी मज्जा घेत असतात आणि इथे राधिका पण बोलत असते, शांत हो शांत हो असं बोलू नको, पण तिचं काय बोलणं कोण ऐकतच नसतं. इकडे ऋषी बोलत असतो, आयुष असं बोलू नको, त्या मोठ्या आहेत. तर तो बोलतो बंड्या मोठ्या असल्या म्हणून काय झालं, आम्ही काय माणसं नाही काय, आम्हाला काही किंमत नाही काय, आम्ही काय किडा मुंगी आहे काय असं बोलत असतो.
आणि ती काय ऐकून घेत नसते. तुम्हाला काहीही बोलाल तुम्ही, आम्ही ऐकून घेऊ का? आमच्या आईबाचं का काढलं, माझ्या आईबाचं नाव का काढलं असं बोलत असतं. मात्र इकडं नयनतारा माझ्या असं सोडते, बोलते हो किडा मुंगीचा आहात तुम्ही, लायकी तर काय तुमची, आम्ही पैसे फेकतो म्हणूनच तुम्ही जगता, आमच्या जीवावरती जगता अशी त्याला बडबडत असते. आणि ह्या मूर्ख मुली मात्र सगळे एन्जॉय करत असतात, कारण अनिकाच्या मनासारखं सगळं झालेलं असतं. त्यानंतर मात्र बंड्या खूप चिडलेला असतो, बोलतो तुम्ही काहीही बोला मी ऐकून घेणार नाही, माझी काही चुकी नाही, माझी चुकी नसताना मला बोलायचं नाही, माझ्या आईवडिलांचं नाव काढायचं नाही. त्यावरती मात्र नयनतारा आता खूप बडबडत असते, बोलत असते मी चांगली ओळखत असल्या भिकारड्या माणसांना, फुकटचं फुकटचं खायला आलास काय माझ्या घरी, एक तर तू इथं आलास ते आलास, माझा ब माझ्या मुलीचा केक खराब केलास, बड्डे स्पॉईल केलास, वर तोंड करून मलाच बोलतोस तू, किती नालायक मुलगा आहे असं त्याला बडबडत असते. तुझी लायकी तर आहे का, तुझी लायकी म्हणते माझ्या घरातल्या पायपुसणी एवढी पण नाही लायकी अशी त्याला बोलत असते. आणि तू आहेस का नाही तिथं माझ्या घराची पायपुसणी नाही तिथंसुद्धा तुला मी ठेवू शकत नाही अशी तुझी लायकी आहे असं त्याला बडबडत असते. आणि इतकं त्याला बडबडत असते की तो मात्र म्हणत असतो तुम्ही असाल मोठ्या काही पण बोलू शकता का. त्यावर ती बोलत असते हो मी काहीही बोलणार, कारण मी तुम्हाला चांगल्या गरीब लोकांना ओळखते, तुमची लायकी अजिबात नाही अशी बोलत असते. हे मात्र ऐकून राधिकालाही वाईट वाटत असतं की आई किती बडबडत आहे त्याला, असं कसं बडबडत आहे त्याला, असं ती पाहून बघत असते. इकडे मात्र नयनताराचा पारा खूप चढलेला असतो आणि ती काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. नयनतारा अजून बोलते हे बघ मला चांगल्या असल्या लोकांना बो ओळखते, ही भिकारडी लोकांना अशीच येतात, भीक मागायला येतात, आम्ही ना पैसे फेकतो म्हणूनच त्यांची घरं चाललेली असतात. यावरती बंड्या म्हणत असतो मी भिकारी नाही, मला असं बोलायचं नाही, असाल तुम्ही खूप मोठ्या पण मला असं बोलायचं नाही. त्यावरती बोलत असते हो का, मग कशाला आला होतास सांग माझ्या घरी, हां भीक भिकारा खायला आला होतास फुकटचं का चोरी करायला आला होतास सांग असे बोलते. आणि त्या मात्र त्याला खूप राग आलेला असतो. तो बोलतो हे बघ असं मला बोलायचं नाही. तर ती बोलते हो तू भिकारडाच आहे आणि भीक मागायला आलेला आहेस का चोरी करायला, मी चांगलं तुला ओळखते, तुझी लायकी तर अजिबात नाही, असली गरीब लोकं आम्ही पैसे फेकतो तेव्हाच तुमच्या घरची चुली पेटतात असे बोलत असते. इकडे मात्र हे सगळं ऐकल्यानंतर कमळीच्या आईला असं वाटत असतं काही तर दंगा झाले आहे. ती शोभ बघण्यासाठी बाहेर आलेली असते. तेवढ्यातच ती ती दुसरी एक सर्वंट येते आणि ती बोलते तुम्ही कुठं निघालाय मावशी, तुम्ही जाऊ नका. तर ती बोलते काही तर झाले का, मोठा आवाज येत आहे. तर ती बोलते हो झालं आहे, पण तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला विश्रांती घ्यायला सांगितले, तुम्ही बाहेर येऊ नका असं बोलून कमळीच्या आईला ती आतमध्ये पाठवते आणि ती आतमध्ये तिथून निघून जाते. इकडं मात्र नयनतारा अजून चिडलेली असते आणि त्याला बडबडत असते, एक तर तू माझी बर्थडे पोरीची बर्थडे पार्टी स्पॉईल केलीस आणि वर तोंड करून माझ्याशी बोलतेस. तर त्यामध्ये तिचे मिस्टर बोलत असतात जाऊन दे नयनतारा, त्याला जाऊन दे आता, सोडून दे हे सगळं. पण तो बोलत असतो हे असलं बोलायचं नाही, असाल तुम्ही लय मोठ्या श्रीमंत असाल पण आम्हाला किडामुंगी बोलायचं नाही आणि आमची लायकी काढायची नाही, मी इथं मुद्दाम आलेलं नाही, मला हे बोलवून आलं होतं म्हणूनच मी आलो आहे. त्यावर त्यांनी मग नयनतारा अजून त्याला बडबडत असते हो का तू आलायस, तुझी लायकी काय आहे ती मला चांगलंच माहीत आहे. यावरती मात्र बंड्या खूप चिडतो, बोलतो, सरळ बोलायचं, माझी लायकी काढायची नाही, समजलं ना? मी कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे का? माझी अजिबात लायकी काढायची नाही, असं बोलून तो समोर गेलेला असतो. असं बोलल्यानंतर मात्र आता नयनताराला खूप राग आलेला असतो आणि ती त्याच्यावरती खूप चिडलेली असते आणि तो सारखा बोलत असतो, ही माझी लायकी काढायची नाही, तुम्ही मला काही किडामुंगी समजता का? असं बोलल्यानंतर जेव्हा तो बोट नाचवत असतो तेव्हा मात्र आता नयनताराला खूप राग आलेला असतो आणि ती रागातच त्याला मारण्यासाठी हात उचललेला असतो तिने. तेवढ्यातच पाठीमागून Kamali येते आणि नयनताराचा हात अडवते. मग आता नयनताराला खूप राग आलेला असतो. ती बोलते, Kamali बाजूला हो, तुझं हिंमत कशी झाली माझा हात पकडण्याची? तर Kamali बोलते, हे बघा, मी तुमचा हात ह्याच्यासाठी पकडलेला आहे की तुम्ही त्याने त्याची जी चुकी आहे का नाही हे पडताळणी न करता तुम्ही त्याच्यावरती हात उचलत आहात, म्हणून त्याचा हात तुमचा हात मी पकडलेला आहे. त्यावरती ती बोलते, तू समजलं आहे तर त्याची लायकीच ती आहे, काय त्याची लायकी आहे सांग बघू तू. तो आलाय भिकारडा इथं भीक मागायला, असल्या माणसांची मला काही गरज नाही. एक तर त्याने बड्डे स्पॉईल पार्टी सगळी स्पॉईल केली, वर्तन करून तो माझ्याशी असं बोलतोय. त्यावरती मात्र Kamali गप्प बसणारी नसते. ती बोलते, हे बघा, तो माझा भाऊ आहे, त्याचं चुकलं आहे मी खरंच मान्य करते, पण तुम्ही ज्या पद्धतीने त्याच्याशी बोलत आहे हे मी मान्य करणार नाही. यावरती मग आता नयनतारा तिच्यावरतीच भडकलेली असते आणि तिला बोलत असते, तू सांगणारी कोण मला, मी असल्या गरीब लोकांना चांगलं ओळखते. त्यावरती Kamali बोलते, हो असेल आम्ही गरीब आहे, आम्ही गरीब, तुमच्या मुलांच्यासारखं आमच्याकडे श्रीमंती नाही, आमचा तो ताजमहाल आमच्याकडं नाही, पण आम्ही जे आहे ते कष्टाने करतो आणि कष्टाने खातो. त्यावरती मात्र ते आता शांत बसून ऐकत असते आणि सतीशरावसुद्धा शांत बसून ऐकत असतात. Kamali बोलते, हे बघा लक्ष द्या, तुम्हाला सांगते, आम्ही गरीब आहोत पण आम्ही स्वाभिमानी आहोत. आम्ही कुणाचं कोणाने काय बोललं तर आम्ही त्याच्यावर ती नक्कीच प्रत्युत्तर देणार असतो, असं Kamali त्यावरती बोलत असते. Kamali बोलते, तुम्हाला माहिती आहे आम्ही गरीब आहोत, आम तुमच्यासारखी महागडी चप्पलं आमच्या पायामध्ये नाही, म्हणूनच आमच्या पायांना काटे रुततात आणि तरीही आम्हाला जग समजतं. मग एवढं लक्षात ठेवा, आम्ही आम्हाला शिकवलेलं आहे की आम्ही चुकीचं काही करत नाही. जर चूक झाली आमची तर आम्ही मान्य करतो, पण जिथे आमची चुकी होत नाही तिथे मात्र आम्ही अन्याय सहन करणाऱ्यातलं नाही, असं बोलत असते. त्यानंतर बोलते, हो तुम्ही खूप श्रीमंत आहात, मोठी आहात, पण आम्ही गरीब आहोत, याचा अर्थ असं नाही की मी तुमचं काही ऐकून घेणार आहे. तो माझा भाऊ आहे आणि माझ्या भावाचा अपमान होत असेल तर मी ऐकून घेणार नाही. त्यानंतर ती बोलते, एक दिवस तुम्ही बघा ना, तुमच्या घरामधले जर ड्रायव्हर काका आले नाही तिकडून तिकडून तुम्हाला करणार आहे, तुमच्या घरातली स्वयंपाकाची बाई आली नाही, प-, फरशा पुसणारी, कपडे धुणारी बाई आली नाही, तुमच्या घरी इथपर्यंत की जर तुम्ही फोनवरून ऑर्डर करता तो डिलिव्हरी बॉय जर आला नाही तर तुमची अवस्था काय होऊन बसेल. जर शेतकऱ्यांनी अन्न पिकवलं नाही, जो शेतकरी देतो म्हणूनच आपण खातो, हे जर आलं नाही तर तुमची अवस्था काय होईल. एकदा विचार करून बघा की हे सगळी लोकं तुमच्या आयुष्यातून गेली तर तुमची अवस्था काय होईल. आणि यावरती अनिका मात्र आता खुश झालेली असते की आता ही प्रतिउत्तर द्यायला लागेल नयनतारा मॅडमला, आता बरोबर ह्या दोन्हीची भांडणं होणार आहेत. त्यावरती Kamali बोलते, तुम्ही श्रीमंत लोक असाल, खुश असाल, पण तुम्हाला जो निवांतपणा आहे तो फक्त आणि फक्त आमच्या गरिबांमुळेच आहे, अशी Kamali त्यांना बोलत असते. Kamali म्हणते, हे बघा, आपण जेवणाच्या ताटावर उठल्यानंतरही म्हणत असतो की अन्नपूर्णा भव, त्यावरती आपण विचार करतो का हा शेतकरी अन्न पिकवतो तो विचार तो करतो का ते हे अन्न गरिबाच्या घरी जाणार आहे का श्रीमंताच्या घरी? मग आपण तरी का विचार करायचा ना, आपण तरी भेदभाव करणारे कोण आहोत, अशी Kamali बोलत असते. Kamali त्यानंतर बोलते, एक लक्षात ठेवा, कितीही माणूस गरीब असला ना तर तो स्वाभिमानी असतो आणि तो स्वाभिमानी राहणारच असतो. Kamali म्हणते, तुमच्या अवतीभोवती असे इतके गरीब आहात की तुम्हाला समजत नाही की इतकी लोकं आहेत आपल्या अभोवतीभोवती, पण ती जर लोक नसती तर तुमचं काय होईल याचा विचार करा. एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही श्रीमंत लोक पैशाने श्रीमंत आहात, तुम्ही पैसे देतात, आमचे पैसे कामाच्या मोबदला नक्की देता, पण त्यामाग त्या भावनांचा विचार करत नाहात तुम्ही. तर ती Kamali बोलत असते की जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातून गरीब लोकं जाईल तेव्हा तुमची अवस्था काय होईल हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आम्ही किती जरी गरीब असलो तर एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्ही आमच्या आमच्या पायावरती उभे आहोत. आम्हाला काटे तर उतच असतात ना, कारण की आम्ही अनवाणी चालत असतो. त्यावरती Kamali बोलते, हे बघा, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की नक्कीच बंड्या चुकला आहे, तुमचं त्याने नुकसान केलं आहे, पण तुम्ही जे त्याच्याशी वागणूक देते हे मान्य नाही. आणि जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गरीब लोकांना स्वतःच्या आयुष्यातून एक दिवस काढून बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की गरिबाची लायकी काय आहे, गरीब म्हणजे काय आहे, असे ते बोलत असते. हे मात्र आता सगळ्यांना पटत असतं आणि साहेबराव ही एकटक लावून आता नयनताराकडे पाहत असतात की आता मॅडम काय बोलणार आहेत. Kamali बोलते, हे बघा, तुमचं बोलणं सगळं खरं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की काही जरी झालं तर गरीब हा गरीब असला तरी तो नसेल तर श्रीमंत लोकांचं काही होऊ शकत नाही. म्हणूनच तो गरीब आहे असला तर त्याची लायकी काय आहे हे तुम्हाला ज्या ज्या दिवशी समजेल, ज्या दिवशी तुम्ही एकटे जगून पाहाल, एकटे पाहाल की ज्या दिवशी सगळे गरीब तुमच्या आयुष्यातून निघून जातील. हे मात्र आता सतीशरावांनाही पटलेलं असताना ते मात्र कमळीकडे पाहत असतात की खरंच नयनताराला उत्तर देणारं कोणतरी आहे. यावरती Kamali बोलत असते, एक मात्र मॅडम लक्षात ठेवा की तुमचं कर्तृत्व, तुमची हुशारी हे सगळं पाहून मला खरंच कायम आनंद वाटतो आणि अभिमानी वाटतो की मॅडम किती हुशार आहात, पण आज जे तुम्ही वागला, आज जे केलं तुम्ही ते मला पटलेलं नाही आणि ही तुमची चुकी आहे, हे खरंच तुम्ही मान्य करून घ्या, असं ते त्यांना बोलत असते. आता राधिकाला वाटत असं खरंच Kamali किती हुशार आहे, Kamali बोलण्याचं धाडस करते, ती चुका जी झाल्या असेल तर ती मान्य करत नाही किंवा स्वतःचा अपमान सहन करत नाही असं वाटत असतं राधिकाला. त्यानंतर Kamali बोलत असते, हे बघा, तुम्ही म्हणाल ते खरं आहे, पण तुम्ही कसं जरी वागला त्याचा अर्थ असं नाही की आम्ही आमच्या पायावरती उभा राहणार नाही, आम्ही जगायचं सोडणार असं नाही, तुम्ही त्रास दिलं तरी आम्ही त्रास सहन करून घेणार असं नाही, असं Kamali त्यांना प्रत्येक गोष्टीला प्रत्युत्तर देत असते. ती जाणून देत असते नयनताराला की तुम्ही जे करताय ते चुकीचं आहात, तुम्ही गरीबाला गरीब समजू नका, त्याची लायकी काढू नका. हे सगळं ऐकल्यानंतर मात्र सगळेजण टाळ्या वाजवतात. सगळ्यांना वाटतं अरे वा किती छान Kamali बोलते, आणि साहेबरावही टाळ्या वाजवत असतात आणि सगळ्यांना वाटतं की हो, Kamali किती छान बोलते आणि खरंच कमळीमध्ये धाडस आहे आणि ती बोलण्याचं प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करते. आता मात्र नयनताराचा चेहरा बघण्यासाठी झालेला असतो. तिला असं वाटतं हिने सगळ्यांसमोर माझा अपमान केला, ही सगळ्यांसमोर माझ्याशी सडेतोड उत्तर देते, ह्याचा मात्र आता तिला राग आलेला असतो. आणि Kamali बोलते की हे बघा मॅडम, आमचं मी नक्कीच मान्य करते की आता बंड्यामुळे हे सगळं झालेलं आहे, तुमचं जे नुकसान झालेलं आहे ते भरून येणार नाही, पण तुम्ही जे आता त्याचा अपमान केलेला आहे, गरीब म्हणून त्याची जी लायकी काढलेली आहे ते मी सहन करणार नाही. आम्ही काही जगायचं सोडणार नाही जर तुम्ही आमचा असा अपमान करत असाल तर. आता मात्र सगळ्यांना वाटत असतं की आता नक्की नयनतारा काय उत्तर देणार आहे. रोहितला असं वाटत असतं की त्याच्या आईचा अपमान झालेला आहे. मात्र इकडे ऋषी मात्र खुश असतो की त्याला असं वाटतं असं कमळीच्या धाडसाचं खरंच कौतुक करावं तेवढं कमीच आहे. ते आईलाही भेट नाही, प्रत्येक जिथं अन्याय जातं अन्याय होतो तिथं त्या अन्यायाला कोणालाही पुढे येऊन देणार नाही आणि अन्याय सहन करणार नाही, अशी आपली Kamali आहे. त्यानंतर ती बोलते, हे बघा तुमचं जे नुकसान झालं ते आम्ही काही भरून काढू शकत नाही, पण तुम्ही काळजी करू नका, तुमची पार्टी काही स्पॉईल होणार नाही. मी आता बंड्याला इथून घेऊन जात आहे. आणि अशी हात जोडून त्यांची माफी मागत बोलते की त्याच्याकडनं चूक झाली आहे त्याबद्दल नक्कीच माफ करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणत्याही गरिबाची लायकी काढू नका, कारण की तो गरीब आहे म्हणूनच तुम्ही आहात, एवढं विष एवढं लक्षात ठेवा. तो जर नसेल तुमच्या आयुष्यामध्ये तर तुम्ही काहीच नाही. हे फक्त एक दिवस सगळ्या गरीब लोकांना तुमच्या आयुष्यातून काढून बघाल तेव्हाच तुम्हाला मात्र हे कळेल. आता रोहित विचार करत असतो, खरंच Kamali बोलते त्यामध्ये तथ्य आहे आणि आईलाही आता समजलं पाहिजे. आणि कमळीनं मात्र शेवटपर्यंत एकच गोष्ट सांगितलेली असते की मग तो माझा भाऊ आहे, त्याचा मी जो अपमान झाला तो मी सहन करणार नाही, काळजी करू नका, मी आता त्याला घेऊन जात आहे, पण तुम्ही जे गरीब आहे त्याला नक्कीच एक स्थान देऊन पहा की तो गरीब असल्यामुळेच आपण आहे आणि त्यांच्यामुळेच आपण आहे, शेतकरी माणूस आहे म्हणूनच तुम्ही आहात, त्याच्यामुळे तर आपल्याला पोटामध्ये अन्न जात आहे. म्हणून ती बोलते आता इथून पुढे लक्षात ठेवा, आम्हाला एवढं शिकवलं आहे आमच्या आईवडिलांनी की अन्याय हा सहन करायचा नाही आणि चालायचं थांबायचं नाही. तुम्ही श्रीमंत लोक कितीही मोठे असला तर आम्ही स्वाभिमानी आहे आणि आम्ही आता इथून था आम्ही असा अपमान सहन करणार नाही. असं बोलून ती पाया पडून म्हणते की आमचं चुकलं आहे, बंड्याचं चुकलं आहे, तुम्ही तुमची पार्टी एन्जॉय करा, मी बंड्याला घेऊन इथून निघून जाते. हा एपिसोड इथं संपतो.